एकतीस जानेवारीची रात्र पनाळगड शांत होता पनाळाच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता अशातच त्याला दूरवर रांग दिसली प्रकरण त्याच्या धाण्यात आलं तसा तो पळत बाले किल्ल्यात धावत आला आणि सर नौबत मलोजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा कोल्हापूरचा तळ संगमेश्वराच्या रोखानं दौडतोय पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले मलोजी संताजी व बैरजी यांना घेऊन कोकण दरवाज्यानं पन्हाळा उतरले संगमेश्वराच्या दिशेने त्यांनी घोड्यांना टाच मारले दुसरीकडं कोल्हापूरवरून अंबाघाट घाट मार्गानं मुकरब खान आपला मुलगा इकलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता काही वेळानं संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली एकीकडं रायगडाला वेडा पडलेला होता दुसरीकडे शत्रू चालून येत होता स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजून अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एरझारा मारत होते संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे कोल्हापूर शिवाय शत्रूचा आसपास दुसरा तळ नव्हता एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचाच होता या विचारात असतानाच घोड्याच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्याच्या कानावर आला तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले मलोजी आणि त्यांचं सैन्य देखील प्राणपणानं लढत होतं सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभू राजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभू राजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं गर्दीतून वाट तयार करत शत्रूंशी सामना करत शंभू राजे नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचले पण त्यांच्या कानावर बातमी आली मलोजी बाबा पडले तसं त्यांनी घोडा वळवला सोबत असलेल्या संताची आणि पैर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले मोठ्या ते लढले पण अखेर शत्रूंची दोर हातात बांधली गेली इकलाच दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरे रावी करायला लागला पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकरब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो पुढे शंभू राजांसोबत औरंगजेबाने जे केलं ते आपण सगळेच सांगतो पण साऱ्या अर्थानं शंभू महाराज शत्रूंच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्याचमुळे पण नेमकं इतिहास काय सांगतो गणोजी नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली कशी केली आणि मुळात संभाजी राजांनंतर पुढं गणोजीचं काय झालं याबद्दल आज जाणून घेऊया अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता सुर्वेचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली पुढे त्यांच्या सोबत नातही तयार झालं ही सगळी व्यवस्था हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमारबाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला शिर्के यांची लेख येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं तेव्हा वतनदारी ही महत्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती पुढे अनेक वेळा यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांनाही ही इच्छा बोलून दाखवली पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो या कारणानं वतनदारी बंद करून स्वराज्या सरदारांना पगार दिला जायचा नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच पण तिथे चालू असलेल्या हालचालीचा मागवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवलं पण त्याचा फारसा फायदा झाला नाही उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशाचा अपमान करून त्यांना हकलून लावलं तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात केले गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते पुढं त्यातून युद्ध झालं अर्थात युद्धात शिरक्यांना माघार घ्यावी लागली पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात स्वराज्याच्या विरोधात जातात हीच खल मनात अजूनही सलत होती युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पणाच्या दिशेने आले पुढे बत्तीस शिराळा सातारा वाईमार्ग महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणार होते पनाळ्याला आल्यावर काही निवाड्यांची काम त्यांनी आटोपली आणि मलोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय मलोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता पण मलोजी समोर त्यांचा निभाव काही लागेना हे ऐकून महाराजांना बरं वाटलं अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकाच काजखानाचा घेर पडलाय क्षणात रायगड उभा राहिला अर्थात तात्काळ निघावं लागणार होत पण ठरलेल्या मार्गावर औरंगजेबाच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता गरज लागली तर कळू पाठोपाठ या असं त्यांनी मालोजींना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले शिरक्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्म महार याला देसाईंच्या माणसांनी मारलं होतं तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसू कोतळूक तुरवटे तर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभू राजांनी दिला इतकंच होऊनही एकीकडे शिरकांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते तर दुसरेकडे शृंगारपूरवरून पळालेले गणोजी आणि कानोजी मुकरच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या खाणाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत दिमतीला किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कानोजी शिर्केंनी त्या खाणाला दिली असं असताना छत्रपती संभाजी राजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्या समोर आला या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे ऐकले आहेत त्यांनाच हातास धरून गादीवर बसवले तर कुल एका खाली तुम्हाला मिळेल छत्रपतीसाठी हा एक मोठा धक्का होता मनात अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले संगमेश्वर संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला सगळे गाव पंक्तीला हजर होते संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं सगळं ठरलेलं पण याच वेळेला गणोजी शिर्केनं मुकरबखाणाला बातमी दिली की संगमेश्वराला पाचशे घोडं आहेत आजूबाजूला खड्या चढणीचं कड आहेत आजूबाजूला मातंबरीचं ठाणं आहे पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजी राजे हातात येतीलच फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीच बादशाला सांगायला विसरू नका असं शिर्केत त्या मुकरब खानला सांगत होते ही बातमी ऐकून मुकरब खान आणि त्याचा मुलगा दीड हजार हत्यार बंद सैनिक घेऊन निघाले त्यांच्या सोबत होते कानोजी गणोजी शिरके आणि नागोजीराव माने जिथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होते अर्थात त्यांच्याच मुळे रात्र असूनही तो कठीण रस्ता तोडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढे होत्याच चा नव्हतं झालं शंभू राजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते एकदा जिंजित राजाराम महाराज असताना तिथे शत्रूंचा वेढा पडला तेव्हा खंडोबल्लाळ यांनी गणजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा समाजात नाराजीचा सामना करावा लागला अशी चर्चा आपल्याला ऐकायला मिळते काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी हात मिळून एक प्रकारचा गणमी कावा केला पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षाने दिसून येते शंभूराजांना कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला जय भवानी जय छत्रपती शिवाजी महाराज जय शंभूराजे मित्रांनो आजचे विवेचन जर तुम्हाला आवडले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद